निवडणूक आयोग छुपी युती सत्ताधाऱ्या पक्षांसोबत आहे का, असाही आमचा ह्या माध्यमांच्या माध्यमातून सवाल आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक बदल करण्यात आले. म्हणजे जेव्हापासून छाननीचा दिवस होता किंवा फॉर्म अर्ज भरण्याचा दिवस होता, ऑब्जेक्शन घेण्याचा दिवस, त्यावेळेस काय पद्धतीनं सत्ताधारी पक्षांच्या उमेदवाराला किंवा सनगमत असलेल्या लोकांना आश्रय काही कार्यकर्त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दाद मागितली, तोही निवडणुकीचा कालावधी जो प्रोग्राम की पहिलं नोटिफिकेशन होतं की 30 तारखेला किंवा 30 तारखेला रात्री 10 वाजता निवडणुकाचा प्रचार संपला पाहिजे. मग कधीच अर्ध्यामध्ये आपण अनेक वेळेस निवडणुका पाहिलेल्या आहेत, पण हे आता पहिल्यांदा असं होत आहे की आता 1 तारखेला रात्री 10 वाजता 9 तास मतदानाच्या पूर्वी 9 तासापर्यंत प्रचाराची लिमिट वाढवून देण्यात आलेली आहे. तर आमचा असा सवाल आहे की असं ह्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये काय होत चाललंय की जेणेकरून असा प्रचार वाढवण्याची गरज निवडणूक आयोगाला पडली, किंबहुना कुणाला मदत करण्यासाठी निवडणूक आयोग काम करतंय असाही प्रश्न आता जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. आज आपण माध्यमांच्या वर अनेक पैशाचा वापर सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांच्या माध्यमातून प्रचारामध्ये होतोय. अनेक अशा बातम्या आपण आपल्या माध्यमातून बघतोय. विरोधी पक्षापेक्षा सत्ताधारी पक्षामध्येच असलेले युतीमधलेच लोक एकमेकांवरच खुलासे करायला लागले, ती माहिती पुरवायला लागलेत, कोण कुठं कसं वापरतंय त्याला मला आपल्याला अजून जास्त सांगायची गरज नाही. तर कुठेतरी त्याला अजून दुजोरा देण्यासाठी ही लिमिट वेळेची वाढवली की काय, की सत्ताधाऱ्यांचा हा जो अपप्रचार चालू आहे, न केलेला विकास आणि झालेला भ्रष्टाचार आणि त्या झालेल्या भ्रष्टाचारातून मिळालेला पैसा, त्या पैशाच्या जोरावर परत मतदारांना प्रलोभन द्यायचं जे काही काम सध्या चालू आहे त्याला अजून गती देण्याचं काम निवडणूक आयोग छुपी युती सत्ताधाऱ्या पक्षांसोबत आहे का, असाही आमचा ह्या माध्यमांच्या माध्यमातून सवाल आहे. आणि आपल्या माध्यमातून लोकांसमोर जे थेट चित्र पडलं पाहिजे त्याच्यावर आमचं लक्ष आपण केलं पाहिजे.